आज मानव मिशनच्या बसचा झाला जोरदार अपघात. आज पहाटे वडी आगाराची मानव मिशन बसची सुमारे साडेपाच वाजताच्या दरम्यान वडीवरून चार किलोमीटर अंतरावर पळसोनी फाट्याजवळ उभा असलेला ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी डी सत्तेचाळीस शून्य आठ याला जोरदार धडक दिली. समोरून येणारे वाहनाच्या प्रवाशाने व बंद असलेल्या ट्रकला इंडिकेटर रेडियम नसल्याने बस वाहकाचे अंदाज चुकून अपघात झाला. त्यात महामंडळाची वित्तहानी झाली असून विद्यार्थी नसल्याने मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्यापासून टळली आहे. मात्र ड्रायव्हर व कंडक्टर जखमी झाल्याचे वृत्त आहे. मानव मिशनची बस विद्यार्थ्यांना आणण्याकरिता जात असल्याने त्या बसचा झाला अपघात. रोडच्या दोन्ही बाजूला काटेरी झुडपे वाढल्याने वाहने ही रोडवर उभे ठेवले जातात. कोणत्याही प्रकारची मागून येणाऱ्या वाहनांना उभे असलेली वाहने संकेत देण्यासाठी कोणतीही व्यवस्था न केल्यामुळे मागवून भिडतात व परिणामी अपघात होतात व मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. रोडच्या बाजूला उभ्या ठेवणाऱ्या वाहनावर कडक कारवाई करण्याची मागणी जोर धरली असून त्या परिसरात अशा घटना घडू नये म्हणून पाहिजे ती व्यवस्था करावी, तसेच संबंधित यंत्रणेने याची दखल घ्यावी अशी मागणी केली जात आहे. Wani news express bureau report.
आज आपल्या वणी मानव मिशनची जी गाडी आहे अ, विद्यार्थ्यांना अ, नेण्यासाठी साडेपाच वाजता दुरतकर एस टी कंडक्टर आणि जे वाहन चालक आहे ड्रायव्हर यांनी विद्यार्थी आणण्यासाठी सराटी बोटोनी या परिसरामध्ये सकाळला निघलेली बस अवघ्या परसोनी फाट्यावर चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर वणीपासून फार मोठा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये अ, जे गाडीचं महामंडळाच्या नुकसान झालेलं आहे त्याला सर्वस्वी घुगुस येथील हा जो नंबर आहे ट्रक उभा आहे त्याला आजूबाजूला कुठलीही व्यवस्था न लावल्यामुळे हा अपघात झाला आणि अनेक लोकांचे रात्रीच्या टाइमला जीव गेलेले आहे. आणि या परिसरामध्ये लाईटच्या सुद्धा व्यवस्था नाही आहे. दोन्ही बाजूला रोडच्या काट्या झालेल्या आहे आणि गाडी लावण्यासाठी बाजूला जागा नसल्यामुळे डांबर रोडवरच गाडी उभी ठेवून दिली. या गाडीच्या मालकाची गाडी कायमस्वरूपी रद्द करून महामंडळाच्या ड्रायव्हरचा जो खर्च आहे, एस टी महामंडळाचा जो निर्णय आहे सर्व ड्रायव्हरना भरून द्यावा, हा निर्णय बदलवून महामंडळाने या ट्रक चालकाकडून पूर्ण गाडीचा खर्च भरून घ्यावा आणि त्या ड्रायव्हरचा जर जीव गेला असता तर त्याच्या परिवाराला कोणी पालन पोषण केलं असतं? तरी महामंडळाचा जो निर्णय आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आणि संपूर्ण जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी प्रामाणिकपणे दखल घ्यावी आणि महामंडळाच्या ड्रायव्हर हा भुर्दंड न बसता ती कंडक्टर मुलगी तिच्या पायाला सुद्धा मार लागलेला आहे, विद्यार्थी नसल्यामुळे फार मोठी जीवितहानी वाचली आणि कंडक्टरही बाजूला बसली होती. आणि सरकारने निर्णय घेत असताना आणि महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी जवळजवळ दीड तासापासून महामंडळाचे कर्मचाऱ्याची स्पेशल नियुक्ती नसल्यामुळे त्या कंडक्टर मुलीला बिना पाण्याने इथं दीड पावणे तास थांबावं लागलं. साडेपाच वाजतापासून तर साडेसात पावणे आठ पर्यंत हा महामंडळाचा जो आहे हा जो भोंगळ कारभार जो होऊन राहिला आहे, म्हणून सरकारने महामंडळाच्या पाठीशी राहून वाहन चालकाला सहकार्य करावं आणि हा अघोरी प्रयोग जो त्यांच्याकडून भुर्दंड भरून घेणे आहे हे पूर्ण रॉंग आहे. आणि अपघात झाल्यावर तात्काळ एखादा अधिकारी नेमून ठेवावा आणि अशा प्रसंगी मदत करावी. मी वणी उपविभागाचे पोलीस अधिकारी सध्या बुलढाणाला गेले आहे, त्यांना माहिती दिली, पोलीस सुद्धा येतील, मार्ग कमी असल्यामुळे, परंतु दीड पावणे दोन तास अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर त्या ड्रायव्हरला आणि कंडक्टरला कोणी मदत करायला नव्हते आणि त्या बिचारांना स्वतःच्या मोबाईलहून कॉल केले. ही वाईट परिस्थिती महाराष्ट्राच्या पूर्ण मंत्रिमंडळाने दखल घ्यावी. मी शहाऐंशी पासून सामाजिक कार्यात आहे, स्वतः समाजसेवक नारायण गोडे आणि पोर्टलचे राजू तुरणकर या भागातील पत्रकार मुलाखत घेऊन राहिले आहे. तरी हा परिसर एकदम वाईट परिस्थितीत आहे आणि डब्ल्यू शेलचा एरिया आहे आणि पूर्ण बाजूला लाईटची कुठलीही सुविधा नाही. तरी राजकीय नेत्यांनी भान ठेवलं पाहिजे आणि या भागात बाहेरचे लोक येऊन मालामाल होतात आणि पूर्ण धुळीने साचलेला एरिया आहे. तरी महामंडळाच्या कर्मचाऱ्याच्या पाठीशी राहण्यासाठी मी सर्व नेते मंडळींना सूचना देतो आणि महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी थोडं भान ठेवावं. पावणे दोन तास त्या मुलीला इथं लटकून राहावं लागलं कंडक्टरला, हे दुर्दैवी बाब आहे. एवढे बोलून मी स्वतः नारायण गोडे इथे संपतो.